अण्णा असं नाही वाटत का आपण जास्तच खेड्यात आलोय चालायचं बाबा जायला लागते एवढे खेड्यातले तिकडे तिकडं पुण्यात सोडले मग मध्येच काय व्हायचं सुदरन आपण खेड्यातलंच होतो आधी बरोबर राम राम बस आई आई या बाहेर या काय अडचण नाही प्रवासाला अजिबात नाही ऊन जास्त आहे फक्त आमचा रोड पण जरा खराब होती चला त्यात बरं आहे धूळ फोपाटा राहणारच थोडीफार माणसाला एक दिवस मातीतच जायचंय अण्णा बर का मला एक तर आजची दिवस सुट्टी आणि आज रायवारचा शेवट जेवण मला संध्याकाळी निघावं लागेल गडबड करा थोडी सुट्टी नसते का शनिवारचा हाफ डे असतो आणि रविवारी फुल सुट्टी असते कसं करता म्हणजे घरूनच आजकाल सगळं बऱ्यापैकी चालत आय टी पार्क ला कसा असतो सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग दहावीला ब्याण्णव टक्के होते चा फर्स्ट क्लास आपण स्वयंपाक तुम्हाला एकदम भारी तुम्हाला काय विचार नाव काय मुलीचे शिक्षण काय झाले ग्रॅज्युएशन पंधरावी झाली कशातून केली सायन्स मध्ये वा वा मग ते लँग्वेज केलं जाऊन जॉब करू शकते म्हणजे त्यांची कस आहे पुण्यात फ्लॅट घ्यायचं म्हणला ते या दोघांची हो साथ असले ना थोडं सोपं जात जाती ना जाऊ काय अडचण नाही एवढं शिक्षण झाले म्हणजे मला बोलायचंय बरं ह्यांना काय असेल ते बाजूला जाऊन बोलू द्या चालतं काय हरकत नाही जाऊ तू तुम्ही बोला तिथे मी आहे म्हणलं बोलायच होत बोला ते कसं आहे गावाकडे जर असलं तर आजकाल सगळं मॉडर्न अपडेट झालेले कुठं श्रीगोंदाल कॉलेज होत का गावाकडे तर दहा पर्यंत पर्यंत तिथेच केलं आणि ग्रॅज्युएशन करताना कुणी आवडला असेल कुणा प्रेम असेल तर आधीच सांगा परत लागण्या नंतर तीच पुढे यायचं माझ्या नाही असं काही आजकाल असं होतं म्हणून सांगितलं मी कंपनीत काम करतो जॉब करायला आवडेल का माझ्याकडे बघून काय वाटतंय म्हणजे एकंदरीत जॉब वगैरे सगळं चांगलाय मला ऐंशी हजार पेमेंट पण आहे आणि कदाचित ती कंपन्या बदल तसं वाढत पण जाईल म्हणजे मी पुढचा हाव नाही दाखवत पण रियालिटी असेल ती सांगतो शेवटी किती केलं ती खाजगी पण आजकाल सगळे कॉम्प्युटर इंजिनिअरिंग खाजगीतच जॉब आहेत काय हरकत नाही ना तुम्हाला म्हणजे मला कसं घरच्यांच्या समोर नकार नंतर येण्यापेक्षा मला आधी स्पष्ट सांगितलं ना जरी कोणा प्रेम असेल ती पण सांगितलं तरीही चालेल नाही तसं काही नाही प्रेम वगैरे काही नाही पण घरचे जर हो बोलत असेल तर मग माझं पण होत असेल फक्त घरच्यांच्या मर्जीवरती म्हणायचं चालेल ना काय अडचण नाही मला आपण एक सेल्फी घ्यायचा का तसे मी कुणाला भेटलोय छान वाटत मला एखाद्या विचारलो आधी असं घरच्यांना काय असेल बोला बोल नहीं, नहीं, हो निर्णय माझ्या बद्दल झालं सगळं बोलणं तुमचं हा काय शंका नाही ना आता आता मुलीलाच विचारतो मी नंतर <laughs> कस माहितीये का यांचं मन जुळणं महत्वाचं आहे माझी काय अडचण नाही मला आवडली बाहेर नाही चालतंय मग हे कोण बर मित्र आहे माझा बर कसं आहे माहितीये का आता ह्यांची पटापटी तर झाली महत्वाचं काम झालंय पण काही गोष्टी ना क्लिअर बोलून असा माणसाने बरोबर आहे का नाही बोला ना बोला लग्नाचा विषय आयुष्याची गाठ बांधायची तेव्हा कसं माहितीये का आम्हाला देणे घेण्याची काही अपेक्षा नाही सरळ सरळ सांगू दे की नाही पण आमचा का यो झालाय सॉफ्टवेअर इंजिनियर नाही म्हणलं तरी त्याला शिक्षणाला पाहण्यासारखा पैसा नाही आम्ही तेव्हा आमची एकच इच्छा आहे लगेन आपलं थाटाबाटत करून द्या आणि नाही म्हणलं तरी दहा लाख रुपये फुंड्यात घेऊ आम्ही दहा लाख हुंडा दहा लाख काय आजकालच्या जगात काय आहे दहा लाख असं पाण्यासारखं खर्चून जातात का बाबी त्यांच्या शिक्षणाचा घ्यायचा काय संबंध नेमकं दहा लाख असं कस हा नोकरदार पोरग आहे साठ सत्तर हजार पगार येईन घरात लाखात पगार जाईन पुढं फ्लॅट बीट स्वतःचा समजा घेतला किंवा घेईन पुढं पोरगी तुमची पॅग बंद खोलीच राहील ना ऊन नाही का वारा नाही असं काय करता लागत तुम्ही कस आहे माहितीये का <laughs> आमचं पोरग सॉफ्टवेअर इंजिनियर एका चढ एक पोरी मागे लागल्या होते आमच्या अहो नाही नाही तीच तळ <laughs> यायची कसं आहे आपली जुनी ओळख होती तुमची जी <laughs> पण काही केलं ना तरी तुम्हाला दहा लाख कुंडा द्यावाच लागेल बर का उठ्या यायचं उद्या आम्ही आले त्या वाट्याने शिस्ती दादा काय चढ चढ तोंड तो दहा लाख रुपया नागते आणि आधी बोलले होते आम्हाला काय ते फक्त पोरगी बघून देऊ द्या आणि आता यायच्या तर डिमांडच वाढायला लागलेत पार हे बघा तुम्ही तुमच्या पोरग शिकवले ते तुमच्यासाठी शिकवले तुमचा बरोबर सावलीत राव म्हणून शिकवले याचं आमचं काय घेऊन देणं तुम्हाला जर नव्हतं शिकवायचं नव्हतंच पुढे जर हे करायचं तर, तर आम्हाला कशा त्रास देते तुम्ही दादा मला हे लग्नच नाही करायचं एवढा अपमान असतोय आम्हाला दारात बोलून तुम्ही सरळ सांगा जरा लग्नच नाही करायचं म्हणून लग्न नाही करायचं म्हणजे तुम्ही पैसे घ्या आमच्याकडनं मग ती लग्नाला नाही म्हणत हुंड्याला नाही म्हणते तुम्हाला अहो असं कस रिवाज आहे रीत भाते आहे पाळावं लागतं ना काय नाही रिवाज बिवाज चालत आजकाल कुणी हुंडा सुद्धा मारत नाही उलट पुरी लावेल लक्ष्मी सारखं मानित याचा अर्थ म्हणजे तुम्ही सरळ पुरीला विकत घेते दादा त्यापेक्षा मला हे लग्नच करायचं नाहीये मी काय म्हणते हा शेतकरी किती कमीत असेल दीड लाख तरी कमीतच असणार आहे कारण गाय आहे त्याच्याकडं आणि याच्यासोबत मी जर लग्न केलं ना गावातच राहील मी तुमच्या डोळ्यासमोरच राहील तुम्ही याचा पण विचार करा आणि <laughs> शेतकरी माणूस आहे तो हुंडा मागायचा नाही कारण त्याला मुलगी म्हणजे दुसऱ्याची मुलगी आपल्या घरी आलेली ही लक्ष्मीचा आता तुम्ही तू तो मोडला म्हटली की याचं तुझे ओळखच नाही ओळख नाही म्हणजे तुझं आधी चालू काय चालू बिलू काही नाही आम्हाला या संस्कार अशी दिलेले नाही आम्हाला ते दिसत नाही आम्हाला <laughs> तुम्ही असं बोलू नका मी तुमच्या झालेले नाहीये झालेलं नाहीये थांबा तुम्ही जा बघ बाळा कुठे शेतात काम करते ऊन हात राबती इकडं मस्त घरात बसायचं एसी लावून ती एसी पण आमच्या मनात घ्या दादा एवढं दबावत राहण्यापेक्षा आणि एवढं करून बोलण्यापेक्षा मला ना हे झालं काम करायला काम आवडेल पण असं मध्ये बसून असं दबावत मला बिलकुल आवडत नाही आणि चार आपली परिस्थिती एवढी का बघ बाळा ह्या गोष्टी ना आमच्या मोठ्या माणसांच्या असतात ह्या बघा तुमचं जर म्हणणं असं ना दा नका आठ द्या सात लाख द्या हा एवढं काय आम्ही पैशासाठी मारायला लागलो हे बघा हुंडा हा प्रकारच नको तुम्हाला तुम्हाला जर हुंडा नको असेल तर चालते ना बघा राव दहा लाख नाही जमत तुमच्या सात लाख नाही तर आठ लाख ठरवून टाकू आपण लग्न एवढं काय द्यात हा पैशासाठी काय आम्ही एवढं लाचार झालो कसं पडते तुम्हाला दहा नाही आठ नाही सात द्या तुम्ही काय बुली लावता काय माझी हे बघा मला ना हुंडा हा प्रकारच नको अर्श तु एक माझ्याशी लग्न करायचं आहे काय असं ते सांग ना तुझ ह्यांची काय हरकत तुझं हाय तयार आता कसा चला इथून जा नको मला अशी एवढं अपमान करायच होता तर बोलावल कशाला आम्हाला इथं हा अहो एका चढी एक स्थळ पडलेत चला पुढे जा बोली लावता मला एकाच पडले हे बघ दादा मी जे काय बोलले ना ते रागा रागातच बोलले पण मग हे गोष्ट खरे की आपण हुंडा एक रुपया पण द्यायचा नाही तरच माझं लग्न लावायचं तो चालतय ना ठीक आहे मग आता हे बोललो ते काय करायचं पसंत आहे का तुला तुम्हाला जर पसंत असेल तर मग माझी काय हरकत नाही त्याच्याबद्दल सगळं माहिती आहे मला काय अडचण नाही तुझं काय म्हणणं आहे माझं काय नाही त्यानं जर त्याच्याकडे कधीच बघितलं नाही पण तुला योग्य वाटेल ती मी आहे तयार जर नसेल तर माझं काय नाही नाही काय अडचण नाही मग एक काम कर तुझ्या घरच्यांना घेऊन ये पुढलं बोलणं काय असेल बोलणे करू आपण चालते येतो मग घरच्यांना घेऊन येऊ का ओके चाला। चाला।